Shiv Sena Shinde गटामध्ये अस्वस्थता आहे का? जसं एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंसोबत केलं तसंच आता त्यांच्या पक्षातीलच एक मोठा नेता करणार. हा नेता काही आमदारांना घेऊन मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे का? अचानक का अशा चर्चांना उधाण आलंय? नेमकं घडतंय काय ते पाहूयात. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. यंदाच्या निवडणुकीत भाजप मोठा पक्ष ठरल्यानं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. राज्यात सत्ता आल्यानंतरही महायुतीत सातत्यानं काही ना काही कारणामुळे नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. महायुतीतील तीन घटक पक्षात या न त्या कारणानं राजकीय कुरघोडी सुरू असतात. तसंच पालकमंत्रीपदाचा तिढाही अद्याप सुटलेला नाही. तर तिथे भाजपकडून प्रामुख्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शिवसेना शिंदे गटाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न होतोय का, असा सवाल उपस्थित होतोय. त्याला कारणं देखील आहेत. कारण शिंदेंनी मंजूर केलेल्या अनेक कामांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ब्रेक लावला. आता तर खुद्द शिंदे यांच्या नगरविकास खात्यावरही फडणवीस कंट्रोल ठेवणार आहेत. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी शिंदे आणि त्यांच्या आमदारांची कोंडी केली आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातील आमदारांमध्ये चलबिचल सुरू आहे. अशातच आता शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पोळ यांनी पोस्ट करत खळबळ उडवून दिली आहे. जे एकनाथ शिंदे यांनी उद्धवजी साहेबांसोबत केलं तेच एकनाथ शिंदेंसोबत करण्याच्या तयारीत शिंदेंचा एक नेता आहे. लवकरच एकनाथ शिंदे यांचा गट फुटणार. एकनाथ शिंदे यांचा एक नेता त्यांचे आमदार फोडून भाजपत विलीन करणार आणि स्वतः उपमुख्यमंत्री होणार. कर्म फिरून एकनाथ शिंदे यांच्यावर येणार, अशी पोस्ट अयोध्या पोळ यांनी केली आहे. अयोध्या पोळ यांनी केलेल्या या पोस्टमुळे मात्र राजकीय चर्चांना एकच उधाण आलंय. नेमका तो नेता कोण याची चर्चा आता सुरू झाली आहे. अयोध्या पोळ यांनी केलेल्या पोस्टवर अद्याप शिवसेना शिंदे गटाकडून कोणतीच प्रतिक्रिया आली नसली तरी उलटसुलट चर्चा मात्र जोरदार सुरू झाल्या आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.